मुंबईतील Maratha Kranti Morcha काही कारणास्तव लांबणीवर पडला असला तरी मोर्चा आयोजकांनी आता Bike Rally काढण्याचं निश्चित केलंय. त्यासाठी Mumbai पोलिसांकडे रीतसर परवानगीही घेण्यात आली आहे. येत्या सहा नोव्हेंबरला Mumbai शहरातून ही Bike Rally सकाळी नऊ वाजता निघेल. सोमय्या मैदानावरून सुरू झालेली ही रॅली पुढे Sion circle, Matunga circle, Dadar, Parel, Lalbaug, Byculla ते सीएसटी अशी असेल.
आमचा जो बाईकधारक जो असेल, म्हणजे आपला जो पायलट कार जो पायलट असतो तो हेल्मेट घालूनच असणार, विदाऊट हेल्मेट कोणी नसणार. कुठल्याही प्रकारचे हॉर्न्स आम्ही वाजवणार नाही आहेत, कुठलंही सिग्नल्स आम्ही जम्प करणार नाही आहोत, कुठल्याही घोषणा आम्ही देत नाही आहोत. आम्ही आमचा मुखप्रमाणे आमची रॅली असेल जी एक साईडने सुरू होईल आणि दुसऱ्या ठिकाणी अभिवादन करून आम्ही समाप्त करू.
मूक मोर्चाप्रमाणेच ही Bike Rally देखील मूक असणार आहे. कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलं जाणार नाही असा आयोजकांचा ठाम विश्वास आहे. मराठा मोर्चाची धग कायम राहावी यासाठी बाईक रॅलीनंतर चित्र आक्रोश नावाचं चित्र प्रदर्शन जिल्हास्तरावर भरवलं जाणार आहे. तसंच ज्या ज्या जिल्ह्यात मोर्चे झालेत तिथं तिथं रोजच्या रोज शंभर जणांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्याचाही कार्यक्रम आखला गेलाय. एकूणच काय तर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर चौदा डिसेंबरला होऊ घातलेल्या मोर्चापर्यंत मराठा जागृत राहावा यासाठीचं नियोजन आतापासूनच राखलं जातंय. नागपुरात पंचवीस ऑक्टोबरला झालेला मराठा क्रांती मूक मोर्चा आणि होऊ घातलेला चौदा डिसेंबरचा मोर्चा यामध्ये जवळपास दोन महिन्यांचा कालावधी आहे. या दोन महिन्यांमध्ये सरकारवर दबाव कायम राहावा यासाठीचं Bike Rally ही तर टॅक्टिक आहेच, पण त्याचबरोबर मुंबईतला मोर्चा अजूनही होत नाहीये, कधी होईल हे वाट बघणारे मुंबईतले मराठा यांना शांत बसवण्यासाठीची ही एक शक्कल आहे असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह स्वाती लोखंडे ढोके, I B N Lokmat, Mumbai.